अं, तुम्ही कोणत्या पक्षात उभा राहिलेला?
मी अपक्ष उभा राहिलेलो.
बरं. तुमचा वार्ड क्रमांक किती आहे?
प्रभाग क्रमांक तेरा, अनुसूचित जाती पुरुष. मी माजलगाव मतदारसंघामध्ये प्रभाग क्रमांक तेरा येथील अपक्ष उमेदवार आहे. माझ्या वार्डातील ज्या काही समस्या आहेत, मी या अगोदरही आपल्या माध्यमातून जनतेच्या समोर मांडलेले आहेत आणि जनता माझ्या पाठीशी आहे असं मला दिसून आलं आणि माझा मला या निवडणुकीत उभा राहण्याची जनतेच्या आग्रहामुळे मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेलो आहे. माझ्या वार्डातील ज्या काही समस्या आहेत, प्रामुख्याने घरकुल योजना असेल, रस्त्यांची कामं असतील, नाल्यांची कामं असतील, स्वच्छतेची कामं असतील, लाईटची कामं असतील, विद्युत पुरवठ्याची कामं असतील, अशा अनेक प्रश्नांसाठी मला जनतेनं, कारण मी रात्रंदिवस, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करतो, हे फक्त जनतेमुळं करतो मी. आणि जनता ही माझ्या समोर स्वतःहून येते ना. या अगोदरचे जे नगरसेवक आहेत, आदरणीय आमदार साहेब यांनी जो उमेदवार दिला होता याच्या अगोदरच्या टर्नला, तो उमेदवार पोळ नावाचा आहे. त्या उमेदवारांनी कुठल्याही प्रकारचे काम, जनतेला सुखसुविधा, स्वच्छ कोणी काम केलेले नाही. उलट जनतेला आवेची भाषा केल्या जाते त्या ठिकाणी. आणि दुसरा म्हणजे दुसऱ्या पक्षाचाही उमेदवार आहे त्या ठिकाणी, परंतु तो उमेदवार जिल्हा परिषदेच्या गेल्या किती उमेदवार मी उमेदवार हा पक्ष म्हणून करत अध्यक्षाचा लेखाजोखा बघावा, कारण त्या अध्यक्षांनी मीटिंग अटॅच केल्या की नाही हे माहित नाही. पण त्या ठिकाणी लहान खिचडी प्रश्न असेल, विद्यार्थ्यांच्या युनिफॉर्मचा प्रश्न असेल किंवा त्यांच्या शूज, बूट, चप्पल याचा विषय असेल, याच्यामध्ये खूप म्हणजे त्याने एक दहा विद्यार्थी असेल तर त्या ठिकाणी शंभर विद्यार्थी दाखवले, एक युनिफॉर्म दिला तर त्या ठिकाणी चार युनिफॉर्म दिले, असं केलेलं आहे. आणि तुम्ही आजही लाईव्ह लाईव्ह जाऊन पाहू शकता त्या ठिकाणी खिचडीचा दर्जा काय आहे. मी अनेक वेळा गट शिक्षण अधिकाऱ्यांना तक्रारही दिल्या, परंतु गट शिक्षण अधिकारी सुद्धा इथे मॅनेज झालेला दिसून आल्याचं दिसतं.
बरं, या या अगोदर तुमचे नगरसेवक होते त्याच्या अगोदर, तर त्यांनी काय काय विकास केलाय पाच वर्षात?
हा हा कुठलाही विकास केलेला नाही. गौतम नगर ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक हे बांधण्याचं काम अगोदरच झालेलं होतं, त्या नगरपालिकेतून झालेलं नाही. तो स्मारक ज्या ठिकाणी भीमनगरचा पुतळा होता तो तो पुतळा मी स्वतः एक वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आम्ही सर्व आंबेडकरी जनतेने बसवला होता. त्या ठिकाणी काढून पोलीस घेऊन गेले होते. मी स्वतः पोलीस स्टेशनला आजही ऑन रेकॉर्ड माझं नाव आहे, त्या ठिकाणी तो पुतळा घेऊन त्या ठिकाणी तो अडवला होता आणि यांनी फक्त बसवला. त्या ठिकाणी आजही बघितलं गेलं तर तुम्ही नगरला जा किंवा गौतम नगरला जा, माजलगावमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची प्रथा ही फक्त आम्हीच आणली. आम्ही दोन चारच माणसं होतो ज्यांनी आम्ही आमच्या स्व खर्चानं केलेलं आहे.
नाही, वार्डात काय विकास केला?
ते वार्डाचा वार्डाचा त्यांनी कुठल्याच पद्धतीने केलेला नाही.
वार्डात विकास केला का नाही ते सांगा.
तुम्ही जनतेत जाऊनही येऊ शकता, उलट जनतेला त्रासदायक दिल्यात. तिथल्या तुम्हाला जर माहित नसेल तर मला असं म्हणायचं आहे की माग माध्यमांच्या भरपूर माध्यमांनी ते हे आझादनगरच्या कॉर्नरचा जो पूल आहे त्या पुलाला लोकांना म्हणजे जाण्या येण्याचा एवढा मोठा त्रास होता की त्यांना त्याच्या पलीकडून म्हणजे बायपास लागायचं. लहान लहान शाळा बंद झाल्या होत्या मुलांच्या, एक आठ दहा दिवस ते नालीचं पाणी तुंबलेलं. आजही तुम्ही लाईव्ह बघितलं तर त्या ठिकाणी पूल झालेला नाही. आणि कसला विकास? आझाद नगर ते बायपासचा जो रस्ता आहे तो रस्ता आजही ऑन रेकॉर्ड पहा नगरपालिकेला की त्याचं रस्त्याचं जे बांध होणारं काम आहे त्याच्यासाठी ऍप्लिकेशन त्यांनीच दिलेत की रद्द करावं किंवा रस्ता होऊ नये यासाठी त्यांनीच ऍप्लिकेशन दिलेलं आहे नगरपालिकेला. हे जनतेनंही बघावं आणि जनतेला माहिती आहे. संपूर्ण आझादनगरच्या म्हणजे लहान लहान मुलापासून ते वृद्धांपर्यंत माहिती आहे ना की तो रस्ता कोणी अडवला. मग अशा मतदाराला, अशा उमेदवाराला परत आणखीन जनता निवडणूक निवडून देणार का?
जर तुम्हाला जनतेने संधी दिली वॉर्डातून, तुम्ही काय विकास करा?
हा. मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं मी सुरुवातीला जर मी नगरसेवक कदापि झालो आणि जनतेनं मला जर नगरसेवक केलं तर त्या ठिकाणी मी माझ्या वार्डातले पहिल्यांदा प- प्रभाग प्रभाग तेरा मधील प्रभाग तेरा मधील जे काही अ, घरकुलांची कामे आहेत, पंतप्रधान आवास योजनेचे झोपडपट्टी अंतर्गत जो कायदा आहे त्या कायद्याला धरून, त्या कायद्यावर बोट ठेवून मी अशा गोरगरीब लोकांना सुरुवातीला घर देणार आणि घर झाल्याच्या नंतर बाकीच्या समजा ला- मीटरच्या सुविधा असतील, नाल्यांच्या सुविधा असतील, स्वच्छतेचा प्रश्न असेल, पाणी असेल, हे करण्याचं काय काही नाही.
प्रभाग प्रभाग सॉरी प्रभाग.
घरकुल देऊ शकतो तर अं, हे करू शकतो ना. जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक तेरा मधील सर्व जनतेला माझं आव्हान आहे की अशा फ्रॉड उमेदवारांना आपलं मतदान देऊन आपला विकासापासून वंचित राहायचे असेल त्या फ्रॉड उमेदवारांना मतदान द्या, अन्यथा माझ्यासारख्या सुशिक्षित आणि होतकरू रस्त्यावर फिरून काम करणाऱ्या एका सामान्य माणसाला न्याय द्या, एवढं आव्हान करतो. आणि माझं चिन्ह आहे माझं चिन्ह आहे माझं चिन्ह आहे फळा, जो की आपण शाळेत मुलांना शिकवल्या जातं तो फळा. या चिन्हासमोरील बटन दाबून मला भरभराटीनं भरभराटीनं मला निवडून द्यावं अशी मी मायबाप जनतेला विनंती करतो. माझं नाव निलेश महादेव कांबळे.